नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश आगलावे आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या गणेश बाजारभाव यूट्यूब चॅनलमध्ये. म्हणजेच आज दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण हिंगोली जिल्ह्यातील रियल हळदीचे बाजारभाव आजचे काय आहेत ते बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीच्या बटनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे दररोजचे जे बाजारभाव व्हिडिओ अपडेट होतील ते तुम्हाला लवकर बघायला मिळतील. तर चला शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवरला हळदीचा पहिला व्हिडिओ आहे हा, तर प्लीज सपोर्ट करा. तर मग चला, जास्त वेळ न लावता व्हिडिओ करूता चालू. तर बघा शेतकरी मित्रांनो, त्या तिकडे हाराशी चालू झालेली आहे, लगेच बघूता.
आठ सौ पचास पंच्याण्णव.
पाच पचास पचपन नऊ सौ बारा नऊशे झाले.
काय झालं
आठशे पंच्याण्णव नऊशे होईल म्हणून नऊशे पंच्याण्णव आठशे पंच नऊशे रुपये.
हो ना, तो कोण काय बोले? सतीश सतीश
हा सतीश आहे का?
काय झालं?
नऊशे.
कोण आहे नऊशे?
अभि भाऊ आहे नो. हा जोरदार जोरदार हा
जोरदार आहेत का? घेऊ द्या, घेऊ द्या, जोरदार.
बोलायचं का?
बारा
नऊशे. हो नऊशे बारा नऊशे चाललं.
तिकडे या तिकडे.
हा ग्यारा सातशे.
अरे तुम्ही तुम्हाला जाता घेऊन ढिगारावर उभं राहता येत नाही का?
आठशे पाच पच्चीस बारा हजार पाच शंभर पाच दोनशे पाच तीनशे पाच चारशे पाच बारा चारशे पाच.
अरे हरभऱ्यामध्ये नाही गोटा आला. असे काही येते तिकडे जाऊन ऑफिस समोर बसायला लागले ते. त्याला इथे जाता घेऊन ओट्यावर उभं राहता येत नाही का? इथं
हा बोलायचं जोरदार. बारा चारशे पाच. कोण आहे आपल्या?
काय गं बारा?
हा पाच रुपये बस अण्णा बस. पाच
हा हा भेटत आहे.
दस जाधव. हा जोडा तिकडे गटा करा.
हो, भाडं. बारा चारशे दहा. हा बस, हा अण्णा बस. जाधव बोलायचं. होय, बारा चारशे दहा. ओमशेठ, ते हरत्या कोण आहे? हा, बारा चारशे दहा. आज सर्व गेलो बाई.
हळद आहे. कोणत्या गावचे? शिरला का ते?
तर बघा शेतकरी मित्रांनो, या हळदीला भाव लागलेला आहे चौदा हजार पाचशे वीस रुपये प्रति क्विंटल. आज मार्केटमध्ये हा ढीग जास्त भाव विकलेला आहे, त्यामुळे ढिगाला हार पण घातलेला आहे, बघू शकता.
हा, देऊ. नवी हळद आहे का? जुनी आहे का?
तर शेतकरी मित्रांनो, आज हिंगोली मार्केटमध्ये हळदीला जास्तीत जास्त भाव मिळत आहे तेरा हजार दोनशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव मिळत आहे अकरा हजार नऊशे नव्वद रुपये प्रति क्विंटल.
कोणाची हळद आहे मामा?
आणि हळदीची क्वालिटी चांगली असेल शेतकरी मित्रांनो तर चौ चौदा हजार पाचशे वीस रुपये प्रति क्विंटल असा आज हिंगोली मार्केटमध्ये हळदीला भाव मिळत आहे.
कोणाची हळद आहे मामा? कोणाची हळद आहे मामा? तर चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, धन्यवाद.